नवनाथ कथासार अध्याय बारावा. या कथेच्या नित्यवाचनाने देवांचा कोप होणार नाही आणि सर्व देवता अनुकूल राहील. आणि हा अध्याय मोस्टली तुम्हाला जर तुम्हाला कुलदेवीचा किंवा कसला त्रास होत अस होत असेल तर त्यासाठी हा अध्याय उपयोगी आहे. अग्नीने जालंधरास त्यांच्या जन्माची सविस्तर कथा सांगितल्यानंतर तुझ्या मनात कोणता हेतू आहे तो निवेदन कर असे अग्नीचे भाषण ऐकून जालंधरनाथ म्हणाले की तू सर्व जाणत आहेस. मी सांगितले पाहिजे असे नाही तरी सांगतो ऐक. हा नरदेह प्राप्त झाला आहे त्याच अर्थी याचे काही सार्थक होईल असे कर, नाहीतर जन्मास येऊन न येऊन आलेले बरे, असे मात्र होऊ देऊ नकोस. माझी कीर्ती त्रिभुवनात अखंड राहील व मी चिरंजीवी होईन असा मला कर. असा जालंधरचा मानस पाहून अग्नीला परमानंद झाला व त्याने त्यांची वाहवा केली. मग हा जालंधर सर्वांपेक्षा प्रबल व्हावा म्हणून अग्नी त्यास घेऊन दत्तात्रयांकडे गेले. उभयतांच्या मोठ्या आदर सत्कारांच्या भेटी झाल्या. नंतर दत्तात्रयांनी अग्नीला विचारले की आज कोणता हेतू धरून येणे झाले आहे व हा बरोबर दुसरा कोण आहे? तेव्हा अग्नीने दत्त महाराजांस सर्व वृत्तांत निवेदन केला की शंकराच्या देहातला कामदेव मी जाळला, तो आजपर्यंत उदरात रक्षण करून ठेवला होता. मग बृहद्रवा राजाच्या यज्ञकुंडात या जालंधरनाथाच्या देहास निर्माण केले. यास तुमच्या पायावर घालतो, याचे तुम्ही संरक्षण करावे. मग यास अनुग्रह देऊन सनाथ करून चिरंजीवी करावे. मग दत्तात्रेयांनी सांगितले की मी तुझ्या पुत्रास तुझ्या हेतूप्रमाणे तयार करीन, परंतु यास येथे बारा वर्षापर्यंत ठेवले पाहिजे. हे ऐकून जालंधरला दत्तात्रयांजवळ ठेवून अग्नी कबूल झाले. शेवटी दत्त महाराजांनी जालंधरना मांडीवर बसून त्यांच्या मनातील विकल्प घालवण्याचा प्रयत्न चालवला आणि वरदहस्त मस्तकावर ठेवताच त्यांना त्यांच्या अज्ञानपणाचा भ्रम निरसन होऊन त्यास ज्ञान प्राप्त झाले. नंतर अग्निदत्तास नमस्कार करून गुप्त झाले. मग जालंधरास बरो बरोबर घेऊन दत्तात्रय नित्य फिरत असते. ते नित्य भगीरथी स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेई व कोल्हापुरात भिक्षा मागून पांचाळेश्वर येथे भोजन करत. अशी बारा वर्ष दत्त समागमात काढून नाना प्रकारच्या शस्त्रविद्येत जालंधर निपुण झाले. तसाच सर्व वेद, शास्त्रे, पुराणे, व्याकरण इत्यादीमध्ये सर्व विद्यांमध्ये ते प्रवीण झाले. अशाप्रमाणे परिपूर्ण झाल्यानंतर दत्त महाराजांनी दैवतांची आराधना केली व ती सर्व दैवते जालंधरास वर देण्यासाठी खाली उतरली. मग अग्नीने तेथे येऊन व जालंधरास सर्व विद्येत निपुण पाहून आपला आनंद प्रदर्शित केला. तेव्हा दत्तात्रयाने अग्नीस सांगितले की आता हा सर्व विद्यांमध्ये निपुण झाला आहे. आता सर्व देवते प्रसन्न करून घेतल्यानंतर त्यास भेटून त्याच्यापासून वर द्यावे. हे ऐकून अग्नीने त्यास खांद्यावर बसून त्रिभुवनातील सर्व दैवते दाखवली. मागे मच्छिंद्रनाथाचे ज्या दैवतास अनुकूल करून वर मागून घेतले होते त्याच दैवतांनी जालंधरनाथास वर दिले.
नंतर जालंधराने बद्रिकाश्रमात जाऊन तेथे बारा वर्ष तप केले व कसोटीत उतरल्यानंतर सर्व देवांनी माना डोलवल्या नंतर आशीर्वाद देऊन ब्रह्म, विष्णू, महेश आदी करून सर्व आलेले देव आपापल्या स्थानी संतोष पाहून गेले. पुढे बद्रिकाश्रमी बद्रीनाथानेच म्हणजे शंकराने अग्नीस व जालंधरनाथाने आपल्याजवळ तीन रात्री ठेवून घेतले. त्यावेळी सत्यलोकात घडून आलेली एक विपरीत कथा शंकराने त्यास सांगितली. ती अशी की ब्रह्मदेवाची मुलगी सरस्वती ही बारा वर्षाची असताना तिचे रूप व अवयवांचा नीटनेटका पाहून ब्रह्मदेवास कामाने व्याकुळ केले. तेव्हा तो अविचारास प्रवृत्त झाला. तेव्हा ब्रह्मदेव तिच्या मागे लागले असता त्यांचा वीर्यपात झाला. तेव्हा वाऱ्याच्या नेटासरसे वीर्यबिंदू हिमाचलाच्या एका वनात हत्ती जिथे होता त्याच्या कानात पडला. त्यात प्रबुद्ध नारायणाने संचार केला. या गोष्टीस युगेनुयुगे लोटली तरी तो हत्ती जिवंत आहे. त्याच्या कानातून प्रबुद्ध नारायणाचा अवतार जन्म होईल. त्यास जालंधराने आपला शिष्य करावा व कानापासून जन्म झाला आहे म्हणून त्याचे नाव कानिफ असे ठेवावे. असे शंकराने सांगताच अग्नी म्हणाले, ही गोष्ट फार चमत्कारिक आहे, पण तो हत्ती कोठे आहे दाखवून द्यावे. एरवी ही गोष्ट फार चांगली झाली की माझ्या मुलास एक पाठबळ झाले. याप्रमाणे अग्नीने म्हटल्यानंतर जालंधर व अग्नी यास गजस्थान दाखवण्यासाठी शंकर हिमालयाच्या अरण्यात घेऊन गेले. तिथे एका पर्वतावर विशाल हत्ती दिसला. तर शंकराने सांगितले की हा पर्वतासारखा बलाढ्य हत्ती आता मोठे रण माजवेल, पण यास आळवण्यासाठी कोणती युक्ती करावी? तेव्हा जालंधरने हिंमत धरून म्हटले की महाराज, माझ्या मस्तकावर दत्तात्रयाने आपला वरदहस्त ठेवला आहे. त्यांचा चमत्कार आता आपण पाहालच. प्रलयकाळचा काळही जेरीस येऊन उगीच बसेल, मग या हत्तीचा काय हिशोब आहे? असे म्हणून त्यांनी झोळीतून चिमूटभर भस्म घेतले आणि मोहिनी अस्त्राचा मंत्र जपून स्पर्शास्त्र मंत्रून ते भस्म हत्तीवर टाकले. तेव्हा एवढा मोठा बलाढ्य हत्ती अगदी नरम पडला. मग जालंधर त्यांच्याजवळ एकटेच कानिफास आणावयास गेले. ते अगदी जवळ जाऊन हत्तीस म्हणाले की तुझ्यासारखा धैर्यवान कोणी नाही. तुझ्या कानात दिव्यरत्न निर्माण झाले आहे. आता हे समर्थ प्रबुद्ध नारायणा, तू हत्तीच्या कानात निर्माण झाला आहेस म्हणून मी तुझे नाव कानिफ असे ठेवले आहे. आता सत्वर बाहेर ये. जालंधरचे वचन ऐकून कानिफनाथ म्हणाले की महाराज, गुणनिधे स्थिर असावे. मग हत्तीच्या कानाच्या भोकाशी येऊन कानिफाने जालंधरास नमस्कार केला. त्यावेळी ते सोळा वर्षाची महातेजस्वी मूर्ती पाहून जालंधराने हाताचा आधार देऊन कानातून खाली जमिनीवर उतरवले. मग त्यास खांद्यावर बसून शंकरापाशी नेले व खाली उतरून शंकरास व अग्नीला नमस्कार करावयास सांगितले. हे ऐकून कानिफाने त्यास व जालंधर देखील नमस्कार केला. तेव्हा कानिफास शंकराने प्रेमाने मांडीवर बसवले आणि पुढे अनुग्रह देण्याकरता जालंधरने शंकरास विनंती केली.
अनुग्रह झाल्यावाचून अज्ञानाचा मोड व्हायचा नाही असे मनात आणून शंकराने सुचवल्याप्रमाणे गुरूचे स्मरण करून जालंधरनाथाने कानिफाच्या मस्तकावर हात ठेवून कानात मंत्राचा उपदेश केला, जेणेकरून कानिफाचे अज्ञान तात्काळ नाहीसे झाले. हे चौघेजण बद्रिकाश्रमास गेले. तेव्हा दत्तांनी जे काही दिले ते कानिफास द्यावे असे जालंधरास सांगून अग्नी गुप्त झाले. तेथे शंकर सहा महिने त्यांना भेटत होते. त्या सहा महिन्यात कानिफ सर्व विद्यांमध्ये निपुण झाले. पण संजीवनी वाताकर्षण ही दोन अस्त्रे मात्र जालंधराने त्यास सांगितली नव्हती. कानिफाने अस्त्रे दैवते प्रसन्न करून घ्यावीत म्हणून शंकराने जालंधरास सांगितले. मग जालंधरने हात जोडून प्रार्थना केली की कानिफास सकल विद्येत निपुण झाला असून हा स त्याला सर्व वर द्यावेत. हे ऐकून सर्व देवते म्हणाली की आम्ही तुला वर प्रदान दिले, कारण दत्तात्रेयाने तुला विद्या शिकवली आणि जालंधरनाथ आपण स्वतः अग्निपुत्र असल्यामुळे आम्हाला त्यांचा शब्द मोडता येईना, पण असे वारंवार दुसऱ्यांना वर देता येत नाही. यापुढे तुमचे असंख्य शिष्य होतील, तेवढ्या सगळ्यांना आम्ही कोठवर वर देत बसावे आणि त्यांना अधीन व्हावे. असे बोलून सर्व देव विमानात बसून जाऊ लागले. त्या योगाने जालंधरनाथास अतिशय क्रोध आला. ते म्हणाले, माझा अनादर करून तुम्ही निघून आपापल्या स्थानी परत चाललेत, परंतु माझा प्रताप कसा आहे तो अजून तुम्ही पाहिला नाही. आताच तुम्हाला चमत्कार दाखवतो. असे म्हणून त्यांनी वातास्त्राची योजना केली. तेव्हा प्रचंड वारा सुटून विमाने भलतीकडे जाऊ लागली. मग त्या त्या देवतांनी आपली शस्त्रे सोडली. तितक्यात जालंधरनाथाने निवारण केले. परंतु हरिहर हा दुरून चमत्कार पाहत होते. जालंधरनाथापुढे अस्त्राचे काहीच चालत नाही पाहून शस्त्रे घेऊन खाली उतरण्याचा देवतांनी निश्चय केले. पण प्रथम अग्नीचा प्राण घेण्याचा घाट घातला आणि शस्त्रे घेऊन ते महीवर उतरले. त्या समयी जालंधरनाथाने कामेस्त्र सोडले. तेव्हा हजारो स्त्रिया सुंदर स्त्रिया निर्माण केल्या. नंतर त्यांनी कामास्त्राची प्रेरणा केली, जेणेकरून सर्व देव कामातूर होऊन त्या स्त्रियांच्या मागे लागले. त्यांच्यावर स्त्रिया आपल्या नेत्रकटाक्ष बाण सोडित होत्या. त्या पुढे पुढे पळत व देव त्यांची विनवणी करत पाठीमागून जात होते. असे करीत करीत त्या बोरीच्या वनात शिरल्या. त्या सर्व स्त्रिया झाडावर चढल्या तसे देवही त्यांच्या पाठोपाठ झाडावर चढले. इतक्यात स्पर्शास्त्र मंत्र म्हणून भस्म फेकताच ते प्रकट होऊन गेले. तेव्हा देवांचे पाय झाडावर चिकटले. कित्येकांची डोकी खाली तर पाय वर अशी दशा होऊन ते लोंबकळू लागले. तेव्हा हरिहर दुरून हा प्रकार पाहून हसत होते. आज बरी गंमत पाहायला मिळाली असे ते बोलू लागले. इतक्यात सर्व स्त्रियांनी त्या देवांची सर्व वस्त्रे घेऊन त्यांना नग्न केले व जालंधरपाशी त्या वस्त्रांचा एक मोठा ढीग केला.
मग जालंधरनाथाने कानिफास इशाऱ्याने सर्व देव उघडे झाल्याचे जाणवले. तेव्हा कानिफनाथ त्यांचे वस्त्र त्यांना नेस देवांना नेसवू लागला. आपली अशी दुर्दशा झाल्यामुळे देवांना पश्चाताप होऊन अतिशय दुःख झाले. तेव्हा कानिफनाथ त्यास म्हणाले की मी गुरूंच्या नकळत तुम्हाला वस्त्र नेसवीत आहे, पण माझ्या ही गोष्ट माझ्या गुरूंना सांगू नका. तो दर एक देवास वस्त्र नेसून त्यांच्या पाया पडे. याप्रमाणे कानिफनाथांची नम्र भक्ती पाहून देव समाधान पावले व ते प्रसन्नचित्ताने त्यास वर दिले व अस्त्रामध्ये आम्ही सर्व प्रकारे अनुकूल असल्याचे कबूल केले. मग जालंधरनाथाने विभक्त अस्त्र सोडले तेव्हा सर्व देव झाडास चिकटले चिकटले होते तिथून मुक्त झाले व अस्त्रेभूषणे सावरून जालंधरनाथाजवळ गेले व त्यांनी जालंधरनाथास नमस्कार केला व अस्त्रामध्ये आम्ही स्वतः प्रकट होऊन साक्षात दाखवू असा कानिफास वर दिल्याबद्दल कळवले. तेव्हा जालंधरने सर्वांस सांगितले की मी पुढे शाबरी कवित्व करणार आहे, त्यास कृपा करून तुम्ही सर्वांनी साह्य व्हावे असे जालंधरनाथांनी म्हटल्यानंतर सर्व देवतांनी साह्य करण्याचे वचन दिले व आपापल्या स्थानी निघून गेले. नंतर हरिहर, जालंधरनाथ व कानिफनाथ तीन दिवस बद्रिकाश्रमात राहिले. इति श्री नवनाथ कथासार अध्याय बारावा समाप्त.